तिचा माझा विश्वास आहे. पाण्याचं जे वेळेत पाणी मिळण्याच्या बाबतीमधला जी समस्या होती ती देखील आज मार्गी लागलेली आहे, असं मी आज ह्या आजच्या बैठकीच्या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो. त्याबरोबरच 8119 जी योजना आहे, मागच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना 2014पासून 19मध्ये maharashtra सरकारने राज्यामधल्या शेतकऱ्यांना डोळ्यासमोर ठेवून धोरणात्मक निर्णय घेतला होता. 19% पैसे आता शेतकऱ्यांना भरायला लागतात, त्याचा देखील भार कमी व्हावा, त्यामुळं सोलर फीडर वाकुर्डी योजनेवर लावण्याच्या बाबतीमध्ये एस्टिमेट करण्याच्या सूचना देखील मी प्रशासनाला दिलेल्या आहेत. आदरणीय विखे पाटील साहेबांजवळ बसून आपल्या परिसरामधले विशेष जे प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न मार्गी लावण्याच्या बाबतीमध्ये आज संक्षिप्त आणि व्यवस्थित अशी चर्चा झाली.
जलसंपदा
बाबा, कोणचे बंदिस्त पाण्याविषयी सांगा.
ओनला बंदिस्त पाईपलाईन करण्यासाठीचं एस्टिमेट करण्याच्या सूचना मागं जलसंपदा विभागाला मी दिल्या होत्या. आदरणीय रेड्डी आर साहेबांनी त्याचं एस्टिमेट केलं आणि एस्टिमेट केल्यानंतर असं लक्षात आलं की साधारण 25 कोटी रुपयेपर्यंत जो अपेक्षित खर्च धरला होता तो खर्च जास्त करावा लागतो आणि साधारण 54 कोटी रुपयेचं एस्टिमेट करण्यात आलेलं आहे. आज त्याच्यावर प्रशासकीय पातळीवरच्या शेवटची जी मंजुरी आहे ती गुणाले साहेबांकडे मंजुरी होईल आणि ती मंजुरी झाल्यानंतर थेट जलसंपदा मंत्र्यांच्या कार्यालयात तो प्रस्ताव जाईल. मला खात्री वाटते की ओंडला बंदिस्त पाईपलाईननी पाणी देण्याचं काम हे येणाऱ्या काळामध्ये चालू झालेलं आपल्याला.